सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनिअर डॉक्टर होण्याचा राजमार्ग दहावी नंतर स्टेट बोर्ड सह जेई नीट एम एच सीईटी नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू हैदराबाद चेन्नई मुंबई कोटा येथील तज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन डिजिटल स्मार्ट बोर्ड सह एसी क्लासरूम सहा वर्षांची यशस्वी परंपरा आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश पत्ता इंद्राणी शिक्षण प्रसारक मंडळ संचालित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज वाडी उमरमळा मुंबई गोवा महामार्ग ओरोस संपर्क एक एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री मुख्य मुख्य। उद्धवजी ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी शिवसेनेने संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निष्ठावन यात्रा उद्यापासून निष्ठा यात्रा आणि उद्यापासून संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये राहून गोवा मध्ये सुरुवात होत आहे खरंतर उद्धवजी गेल्या पाच वर्षापूर्वी मुख्यमंत्री मुख्य झाल्यानंतर <coughs> दोन अडीच वर्षामध्ये जे काय काम केलं लो? ते लोकांसमोर आम्ही मांडणार आहोत आणि ज्याप्रमाणे त्यांच्यावर अन्याय झाला त्यांच्यावर विश्वासघात झाला आणि त्यांना मुख्यमंत्रीपदावरून पाय उत्तर करण्यात आलं आणि पुन्हा एकदा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले पाहिजे तरच कोकणाचा विकास होऊ शकतो आणि त्याचबरोबर जे आज निष्ठावंत म्हणून राहिले लोक ते खरं तर अनेक आमिष असताना सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातले लोक कार्यकर्ते निष्ठावंत राहिले आणि त्यांचा सन्मान आणि पुन्हा एकदा विधानसभेमध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या शीठ निवडून आल्या पाहिजेत आणि ह्या निष्ठाव निष्ठावंतांच्या वतीने उद्धवजी ठाकरेंना ही गिफ्ट आम्ही मुख्यमंत्री म्हणून करण्यासाठी आम्ही उद्याच सुरू करत आहोत आणि या यात्रेमध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक गावात ही उद्धवजी का मुख्यमंत्री झाले पाहिजेत हे आम्ही समजावून सांगणार आहोत ज्याप्रमाणे काल शंकरच्या त्यांनी सांगितलं की उद्धवजीचा विश्वासघात था झाला आहे हिंदू कधी विश्वासघात करत नाही हे पण आम्ही लोकांना सांगणार आहोत आणि स सध्याच्या राजकारणामध्ये सरकारने महायुतीच्या सरकारने जी काय आम्ही आश्वासनं दिली आहेत ती सगळी आश्वासनं खोल चुकली आज आपण की गेर बेरोजगारांना भरती असून दे एस टीच्या कर्मचाऱ्यांचे पगार थकलेले असून देत आज डॉक्टर उपलब्ध नसून देत देत परंतु वारंवार माझं आश्वासन सध्यानं कधीच सत्तर उतरणार नाही आणि ह्याच्या विरोधात आम्ही पर्दाबाच्या करणार ताजा अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका